भारतीय क्रिकेटमध्ये काही नावं अशी आहेत जी काळ कितीही बदलला ना तरी कायम स्मरणात राहतात, त्यांच्या कामातून, रिझल्ट्समधून आणि रेकॉर्ड्समधून. असंच क्रिकेटमधलं एक नाव म्हणजे the wall म्हणून ओळखला जाणारा Rahul Dravid. संयम, शिस्त आणि निष्ठा या मूल्यांनी त्यानं लाखो भारतीय चाहत्यांचं मन जिंकून घेतलंय. पण या सगळ्या सॉलिड करिअरची सुरुवात, त्याचं फाउंडेशन अर्थातच तो तारुण्यात असताना झाले. अंडर 15, 17, 19 कितीतरी स्पर्धा आणि रणजी ट्रॉफीमध्ये सुद्धा खेळून तेव्हा अख्ख्या कर्नाटकाचं लक्ष वेधून घेणाऱ्या या यंग राहुल द्रविडचा एरा. अस्सल फॅन्सला तर असंच वाटतं की हा गोल्डन एरा परत यावा, तो परत बघायला मिळावा. What if I tell you की त्याचा द्रविड एरा ही सिमिलर वाईब आपल्याला परत अनुभवायला मिळू शकते? येस, राहुल द्रविडचा मुलगा Anvay द्रविड याच्या माध्यमातून. हाय, मी मानसी आणि या व्हिडिओमधून बघूयात या स्टार प्लेयर्सच्या टॅलेंटेड मुलाबद्दलचं एक रिसेंट अपडेट. पण त्याआधी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतकी वर्ष आधीच्या पिढीने राहुलला खेळताना पाहिले, पण आता गाडी उलटी फिरणार आहे, कारण आता Rahul Dravid मैदानात येणार नसून त्याचा मुलगा Anvay द्रविड मैदानात येणार आहे. नुकत्याच झालेल्या घोषणेनुसार अन्वयला विनू मांकड ट्रॉफीसाठी कर्नाटक संघाचा कर्णधार म्हणून निवडण्यात आलंय. वडिलांसारखा स्वभावाने शांत असलेला अन्वय स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्याच्या वाटेवर आहे आणि कॅप्टन्सीची मोठी जबाबदारी आता त्याच्या नावावर असल्याने आता तो चर्चेचा विषय ठरत आहे. भारताचा माजी कर्णधार राहुल द्रविडचा मुलगा Anvay द्रविड याला भारताच्या प्रमुख अंडर 19 एकदिवसीय स्पर्धेच्या आगामी आवृत्तीसाठी कर्नाटक संघाचा कर्णधार आणि यष्टीरक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले, जी येत्या 9 ते 17 ऑक्टोबर दरम्यान देहरादून येथे होणार आहे. Vinoo Mankad Trophy ही देशातील सर्वात हुशार तरुण क्रिकेटपटूंसाठी दीर्घकाळापासून एक सिद्ध करणारी जागा असते आणि यात अन्वय द्रविडने स्वतःला सिद्ध केले. त्याने गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये कर्नाटकाच्या राज्यासाठी सर्वाधिक धावा केल्या होत्या, ज्यामुळे अन्वयची कर्णधारपदी नियुक्ती झाली आहे. ही ज्युनियर स्तरावर त्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीवर प्रकाश टाकते. 18 वर्षीय हा खेळाडू स्पर्धेच्या मागील आवृत्तीत कर्नाटकाचा सर्वाधिक धावा करणारा खेळाडू होता. तोच आता राज्याच्या सेटअपमधील सर्वात आशादायक तरुण फलंदाजांपैकी एक म्हणून उदयास आलाय. अलीकडच्या काळात अन्वयचा फॉर्म अनबिटन राहिला आहे. अंडर 16 मर्चंट ट्रॉफीमध्ये त्याने सलग दुसऱ्या हंगामात कर्नाटकाच्या धावांच्या चार्टमध्ये अव्वल स्थान पटकावले. 6 सामन्यांमध्ये त्याने 91.80च्या प्रभावाने सरासरी 459 धावा केल्या, ज्यामध्ये 2 शतकं आणि 46 चौकारांचा समावेश होता. त्याच्या सातत्य आणि संयमामुळे तो कर्नाटकाच्या युवा संघात एक महत्त्वाचा खेळाडू बनलाय. पण ज्या ट्रॉफीसाठीच्या संघाचं नेतृत्व द्रविडकडे आलंय त्या ट्रॉफीबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
पाहूयात ही Vinoo Mankad Trophy नेमकी कधीपासून सुरू झाली आहे. Vinoo Mankad Trophy जी भारतातील अंडर 19 खेळाडूंकरता आयोजित केली जाते, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI द्वारे आयोजित केली जाते. या स्पर्धेमध्ये देशभरातील विविध राज्य सहभागी होतात. या स्पर्धेचा उद्देश म्हणजे भारतातील युवा खेळाडूंना मोठ्या स्तरावर संधी देणे आणि त्यांना राष्ट्रीय संघासाठी तयार करणे हा असतो. विनू मांकड हे भारताचे एक महान क्रिकेटपटू होते. त्यांनी टेस्ट क्रिकेटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करताना अनेक महत्त्वपूर्ण कामगिरी केली. त्यांच्या नावावरूनच या ट्रॉफीला विनू मांकड हे नाव देण्यात आलंय. आता या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यावर पाहूयात कशी असेल विनू मांकड ट्रॉफीची कर्नाटकाची टीम. Anvay Dravid कर्णधार, विकेट किपर नितीश आर्य, आदर्श डी उर्स, एस मणिकांत उपकर्णधार, प्रणित शेट्टी, वासव व्यंकटेश, अक्षत प्रभाकर, सी वैभव, कुलदीप सिंग पुरोहित, रथन BR, Sanvi Sharma, Tejvi Sharma, Rehan Mohammed. तर अशा प्रकारे यंदा अन्वय द्रविडची ही टीम सज्ज आहे ट्रॉफी जिंकण्यासाठी. पण राहुल द्रविडचे भारतातले चाहते मात्र एकदम आनंदात आहेत, कारण राहुलची यंग कॉपी आता मैदानात बघायला मिळणार आहे आणि ही कदाचित क्रिकेटमधल्या एका नव्या अध्यायाची सुरुवात असू शकते.